Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे लोकसभेच्या खासदार शोभा बच्छाव यांनी सटाणा तालुक्याचा दौरा करत निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल मतदारांचे आभार मानले आहेत. त्याप्रसंगी राजेंद्र चौरे यांनी यावेळी त्यांच्यासमोर विविध समस्या मांडल्या. पाणी प्रश्न, शैक्षणिक समस्या, आरोग्य सुविधा, खेडोपाड्यावरती भ्रमणध्वनी सुविधा, रस्त्यांच्या दुरावस्था, विजेच्या समस्या, खेडोपाड्यातील जीवनशैलीची दुरावस्था, अतिपावसामुळे होणारी रोगराई, पिण्याच्या पाण्याची समस्या आदी विविध समस्यांविषयी धुळे लोकसभेचे खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्यासमोर समस्यांचे पाढे त्यांनी वाचले. तसेच त्यांनी हॉस्टेलमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना चांगली सुविधा मिळावी याच्यावरही प्रश्न केला. साल्हेर या ठिकाणी भगवान बिरसा मुंडा व राघोजी भांगरे एकलव्य स्मारक व्हावे, ताराबाद येथे स्मारक व्हावे असे त्यांनी डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्याकडे विनंती केली. यावेळी माजी खासदार बापूसाहेब चौरे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख गजेंद्र बापू चव्हाण, तालुका प्रमुख डॉक्टर प्रशांतदादा सोनवणे, विधानसभा संघटक दीपक उर्फ रविदादा सोनवणे, सटाणा शहर प्रमुख रवी बापू सोनवणे, सर्व तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी व सर्व महाविकास आघाडीचे नेते व साल्हेरचे माजी सरपंच दिलीप शिंदे, आदिवासींचे नेते राम चौरे, पंचक्रोशीतील सुनील ठाकरे, योगेश पवार, बाळू बैरम, मयूर भोये, रमण देसाई, नानाजी शिंदे, सुरेश पवार, किसन बैरम, मानूर गावातील युवा नेता कांतीलाल विजय बैरम व पठावे गट व ताराबाद गटचे तमाम जनसमुदाय यावेळी उपस्थित होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, सटाणा.
नमस्कार, मी राजेंद्र चौरे. आज धुळे लोकसभेचे आमचे लाडके खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्याशी संवाद साधून बागलाण तालुक्यातील जे विविध समस्या आहेत त्यांच्यावर आम्ही त्यांच्याप्रती समस्या मांडल्या आणि त्यांनी ते मान्य केल्या आणि त्यांनी सांगितलं की आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. त्या समस्यांमध्ये शैक्षणिक स समस्या असेल, रोजगाराची समस्या असतील, विद्यार्थ्यांचे हॉस्टेलची समस्या असेल, रेशन कार्डाची समस्या असेल, वीज समस्या असेल, पाणी प्रश्न असेल, असे विविध समस्या आहेत की ते जे समस्या आजपर्यंत आम्हाला कोणी सोडून दिले नाही, हे समस्या आम्ही ताईंकडे सांगितले आणि ताईंनी आम्हाला शब्द दिले की हे एकही समस्या राहणार नाही, हे आपल्या अंगतळा हाताचे फोड सारखे आहेत आणि ते आपण सगळे कामं करू असं ताईंनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे. त्यात जे आमचे सांगायचं तात्पर्य, जे सरकारी दवाखाने आहेत पी सी, त्या सरकारी दवाखान्यातले जे कर्मचारी आहेत त्यांना राहण्यासाठी त्या ठिकाणी क्वार्टर पाहिजे. जर त्या ठिकाणावर जर डॉक्टर राहिले तर जे डिलिव्हरीचे पेशंट असतील, सर्पदंशाचे काही पेशंट असतील, जे एमर्जन्सी पेशंट असतील एक्स वाय झेड, ते त्या ठिकाणी वाचू शकतील. जर ते सरकारी दवाखान्यात जर डॉक्टर्स त्यावेळी उपलब्ध नसल्याने ज्या तिथे एक्स वाय झेड व्यक्ती असतात ते आपल्याला पुढं तालुक्याच्या ठिकाणी रेफर करत असतात पेशंटला आणि ते पेशंट तालुक्याच्या ठिकाणी जाईपर्यंत दगावतात. अशी भयानक परिस्थिती आदिवासी भागांमध्ये पाड्या पाड्याखेड्यांमध्ये बघायला मिळते. ही समस्यासुद्धा आम्ही ताईंकडे आवर्जून सांगितली आणि ताईंनीसुद्धा होकार दिलं की आपण यासाठी सगळे जे आपल्याला जे जे चांगलं करता येईल ते ते आपण करू असं आश्वासित केलं. आणि त्यांनी सांगितलं की येत्या काही दिवसात आपण तुमच्या ज्या ज्याही समस्या आहेत, आज जे जे रडू राहिले ते सगळे समस्या आम्ही पूर्ण करू असं त्यांनी आश्वासित केलं. आणि आम्ही त्यांचं धन्यवाद मानतो की ताईंनी आवर्जून आमच्या आदिवासी भागात खेड्यापाड्यांमध्ये येऊन लोकांशी संवाद साधला, लोकांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि त्यांचे आभार मानले. म्हणून आम्ही त्यां ताईंचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि ताईंना पुढं आम्ही अजून शुभेच्छा देऊन त्यांचे आमचे जे समस्या आहेत त्यांच्याकडनं सोडून घेऊ आणि आम्ही सोडवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही असे ताईंना आम्ही सांगतोय. कारण आम्ही जेवढ्या मताधिक्याने निवडून दिलं आहे, जेवढ्या अधिकाराने आम्ही निवडून दिले तेवढ्या अधिकाराने आम्ही काम करून घेऊ असं ताईंना आम्ही सांगितलं. आणि ताईंनी ते हसून मान्य केलं आहे की आपणही ते हसून हसूनच पूर्ण काम करणार आहेत, हे वास्तव सत्य आहे असं ताईंनी सांगितलं. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.